महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मी ज्या मान्यवरांची नावं असेल त्यांनी पुढे यायचं आणि आपला पक्षप्रवेश या ठिकाणी घ्यायचा आहे. श्री नारायण जयतू डायरे, मयूर बांगर, सौरभ बांगर, अमोल घोगे, संतोष घोंगे, प्रभाकर बांगर आदी मान्यवरांचा या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय. सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. श्री रामदास बांगर, श्री हनुमंत बांगर, श्री अशोक बांगर, श्री रमेश बांगर, श्री अरविंद बांगर, श्री अमोल घोंगे, श्री संदेश सोनवले, श्री संदेश, श्री दयेश तानाजी डायरे, श्री एकनाथ मोहन माळी, श्री संजय विरले, श्री सोनावळे, श्री समीर डायरे, संदीप डायरे, प्रकाश गजानन डायरे, अरविंद नारायण डायरे, शशिकांत नाथा डायरे, योगेश प्रभाकर डायरे या तरुणांचा शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होतोय. त्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. त्यानंतर माननीय कामतपाडा, माननीय श्री रमेश कोकणे.
त्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे आणि तसेच जांभरुक गावातील माझ्या सर्व सहकाऱ्यांचा पुन्हा एकदा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. जांभरुकची लिस्ट कुठे? कामतपाडा, सगळे कामतपाडा आहेत ना?
पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील अंतरटवाडीतील वरेडी नारायण जैतू डायरे, एकनाथ सुरेश डायरे, दशरथ तानाजी डायरे, एकनाथ मोहन माली, संजय विरले, सोनावणे, साहिल सोनावणे, समीर डायरे, संदीप डायरे, प्रकाश डायरे, अरविंद डायरे, शशिकांत डायरे, योगेश डायरे या सगळ्या सहकाऱ्यांचा आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. तसेच सर्व माझ्या सन्माननीय रमेश कोकणे, जयराम बांगर आणि माझा सहकारी कैलास बांगर, रामदास बांगर, बलराम बांगर, शंकर मोरे, गणेश बांगर या आणि अनेक या सगळ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी आपण एकदा नाव वाचून दाखवा. या साऱ्यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, आपण सारेजण पाहतात की सातत्याने बाळासाहेब भवनमध्ये दिवसेंदिवस प्रवेशाचा ओघ हा वाढत चाललेला आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची घोडदौड ही मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. या अडीच वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जो विकासाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवला, गोरगरिबांपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत जी जी राज्य शासनाची विकास कामे आहेत ही पोहोचवण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलं. अनेक ऐतिहासिक निर्णय या अडीच वर्षामध्ये घेतले गेले. अनेक ऐतिहासिक निर्णयामधून सर्वसामान्यांचा फायदा होईल, सर्वसामान्यांना बळकटी मिळेल, आर्थिक बळ मिळेल, शेतकऱ्यांना आर्थिक बळ मिळेल, महिलांना सक्षमीकरण करता येईल, या साऱ्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय या राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आले. आपण सुद्धा साऱ्यांनी पाहिलं की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा झंझावात आपण सारेजण पाहताय की महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबी व्हाव्यात, या दृष्टीने महिलांच्या ज्या ज्या योजना आलेल्या आहेत या साऱ्या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केले. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यामध्ये बदल होत असताना karjat मतदारसंघामध्ये सुद्धा आपण सारेजण पाहताय की या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि या मतदारसंघामध्ये सातत्याने आपण विकासाची गंगा आणत असताना या अडीच वर्षामध्ये फार मोठा भरीव निधी आपण या मतदारसंघाच्या विकासासाठी उपलब्ध करून दिला. आणि आज कर्जत कर्जतचं बदलतं चित्र आपण सारेजण पाहताय की चौक karjat रस्ता असेल, त्यानंतर हे सारे रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आपण पाहताय, त्यानंतर कर्जतचे ऐतिहासिक डेव्हलपमेंट आपण सारेजण पाहताय. हे सारं आपण या सरकारच्या माध्यमातून या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शक्य झालेलं आहे. आणि म्हणून बदलते karjat आपल्याला साऱ्यांना पाहायला मिळत आहे. आणि या कर्जतला पूर्वी फक्त ट्रायबल भाग म्हणून मुंबईच्या जवळ असून सुद्धा आपल्याला फक्त कर्जतचा ट्रायबल भाग आदिवासी पट्टा म्हणून ओळखला जायचा. तीच ओळख मला पुसून या कर्जतचं खऱ्या अर्थाने नंदनवन झाल्याचं आपल्या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दाखवायचं होतं आणि ते या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून पुढील कालावधीमध्ये सुद्धा टप्पा एक मध्ये आपण जी विकास कामे या मतदारसंघासाठी केलेली आहेत, टप्पा दोन मध्ये आपल्याला अजून भरीव विकास या कर्जतच्या विकासाला चालना देण्यासाठी करायचे आणि यासाठी तुमच्या साऱ्यांचं पाठबळ सहकार्य हे अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश होत असताना आज या ठिकाणी माझे पिंपळोलीचे असणारे अंतरड वरेडी असणारे इथले ग्रामस्थ प्रवेश केले आणि यानंतर आमचे कामतपाडा इथले सगळे माझे सगळे सहकारी, मला या साऱ्यांनी मागच्या वेळेला सुद्धा चांगलं सहकार्य आपण साऱ्यांनी केलेलं होतं. पुन्हा एकदा हा सारा विकास आपण पाहून पुन्हा एकदा एकत्रपणे पुन्हा आपण आलेला आहात. आणि आपण सारेजण आज या ठिकाणी प्रवेश करत असताना मी या दोन्ही गावातील या सगळ्या माझ्या सहकार्यांना या ठिकाणी सांगेन का शिवसेनेमध्ये जुना नवीन हा भेदभाव केला जात नाही. शिवसेना एक कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये आपण आल्यानंतर ती आमची कुटुंब प्रमुख म्हणून प्रामुख्याने जबाबदारी आहे की माझ्या कुटुंबावर अन्याय होता कामा नये, माझ्या कुटुंबाला त्या ठिकाणी सक्षमीकरण करण्यासाठी सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना लागणारं सहकार्य करण्याची आम्ही त्या दृष्टीने आम्ही आमची पावलं उचलत आहोत. ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य त्या ठिकाणी केलं पाहिजे, सर्वसामान्यांना त्या ठिकाणी न्याय. शिवसेनेमध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आपण काम करता या गोष्टीचा साऱ्यांना तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये आम्ही उभं करत आहोत आणि त्यासाठी आपल्या साऱ्यांचं सहकार्य पुढील कालामध्ये सुद्धा अपेक्षित आहे. आणि म्हणून कैलास तुम्ही सारेजण या ठिकाणी एकत्रपणे येत असताना कामतपाड्याची सगळे माझे सहकारी मागच्या वेळेला सुद्धा आपण मोठं सहकार्य या ठिकाणी एकत्रपणे केलेलं होतं. विजय आपण साऱ्यांनी तुम्ही एकत्रपणे चांगलं योगदान मागच्या काळामध्ये दिलं होतं. आता पुन्हा एकदा त्या पट्ट्यामध्ये आपण थोडं मागच्या माझ्या मनात फार मोठी खंत, सातत्याने ही खंत मला भेडसावत होती की माझ्या सहकारी ज्या लोकांनी, ज्या कार्यकर्त्यांच्या शिवसैनिकांनी माझं प्रामाणिकपणे काम केलं होतं ते शिवसैनिक थोडेफार माझ्यापासून दुरावले गेलेले होते. परंतु पुन्हा एकदा शिवसेनेचा ओघ हा दिवसेंदिवस वाढत चालला, तो आपल्या रूपाने त्या ठिकाणी दिसून येत आहे. आपण सारेजण या ठिकाणी येत आहात, आज प्रवेश आपला या ठिकाणी होत आहे. मनस्वी आनंद मला या ठिकाणी होत आहे की ज्या सहकार्यांनी मला आमदार केला ते सहकारी पुन्हा एकदा मला आमदार करण्यासाठी माझ्या बरोबर उभे राहत आहे. त्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आपण साऱ्या जणांचा या ठिकाणी प्रवेश होत असताना मी साऱ्यांना या ठिकाणी सांगेन की ज्या ज्या गोष्टीची भविष्यामध्ये आवश्यकता लागेल, जी जी विकास कामे त्या ठिकाणी प्रलंबित असतील, त्या कुटुंबात समस्या असतील, नोकरीचा विषय असेल, ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य लागेल ते पुढील काळामध्ये आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी केलं जाईल. आपण प्रामाणिकपणे संघटनेचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं. ज्या संघटनेचं शिवसेनेचं आपण काम करताय, आपल्याला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की आम्ही आमदार महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली काम करतोय. ज्या ज्या समस्या येतील, ज्या ज्या अडचणी येतील, सगळ्या गोष्टीवर मात केलं जाईल. अशा पद्धतीचं काम शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेब भवनमधून आपण या ठिकाणी करत आहोत. हे सारे बसलेले माझे सगळे प्रमुख पदाधिकारी रात्रंदिवस फिरत आहेत संघटना वाढीसाठी. सातत्याने या अडीच वर्षामध्ये संघटना मागच्या काळामध्ये थोडी अडचणीत आलेली होती, परंतु या साऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा संघटनेने जी उभारी घेतलेली आहे ते आज आपण सारेजण पाहताय की आता आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा karjat मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्या प्रकारची शंका राहिलेली नाही. अशा पद्धतीचं काम या साऱ्या सहकाऱ्यांनी माझ्या खांद्याला खांदा लावून उभं केलेलं आहे आणि म्हणून आपण सारेजण आता या ज्या ठिकाणी प्रवेश करतायत, आपल्या माध्यमातून सुद्धा हे संघटन अजून बळकट होणार आहे. आपल्या माध्यमातून सुद्धा त्या त्या गावामध्ये आपलं पाठबळ आमच्या बरोबर राहणार आहे आणि याच माध्यमातून प्रत्येक ठिकाणी खारीचा वाटा म्हणून आपण त्या ठिकाणी शिवसेना वाढीसाठी प्रत्येक जण प्रयत्न करणार आहे. आणि याच माध्यमातून आपण हा प्रयत्न करत असताना माझी जबाबदारी सुद्धा दहा पटीने वाढणार आहे. प्रत्येक कार्यकर्ता सक्षम केला पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे. या दृष्टीने मी सुद्धा भविष्य काळामध्ये प्रयत्न करत आहे, आजही करत आलेलो आहे. आणि या पाच वर्षामध्ये जे जे कार्यकर्ते बरोबर आहेत या साऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन आपण एक चांगलं काम या पाच वर्षामध्ये उभं केलेलं आहे. पुढील काळामध्ये सुद्धा कार्यकर्ते सक्षम करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल ती भविष्यामध्ये नक्कीच केली जाईल. आज आपण सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला शिवसेनेमध्ये सन्मानाची वागणूक दिली जाईल, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या त्या ठिकाणी काम केलं जाईल असं आश्वासित करतो. पुन्हा एकदा साऱ्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.